नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dadaso Kane आपले सर्वांचे स्वागत करत आहे. सध्या कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या वायव्य कोपऱ्यात येऊन आलेलं आहे. इकडे विशाखापट्टणम, नागपूर, इतर पट्टा संपूर्ण घेतलेला आहे. त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ संभवते. सध्या परिस्थिती तेलंगणा साईडून सा तेलंगणा साईडला भरपूर जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे आणि इकडे सोलापूर, लातूर, बीड, नांदेड ह्या भागातसुद्धा जोरदार पाऊस सुरुवात झालेली आहे. इकडे पुसाड, अमरावती ह्या भागात रिपरिप पाऊस सध्या सुरू आहे आणि इकडे विदर्भ पट्टा म्हटल्यावर नागपूर व गोंदिया ह्या परिसरात काही अंशी पावसाचे ढग आहेत. तिथून पुढे अकलूज, सोलापूर ह्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. इकडे सांगली, विजापूर पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर वाढेल. सातारा, दापोली ह्या भागातसुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग पट्ट्यात गोव्यापर्यंत पाऊस सुरुवात आहे जोरदार. आणि इकडे पुणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार परिसर ह्या भागातून रिपरिप पावसाची ढग तयार झालेले दिसून येतात. जळगाव, अकोला या परिसरातसुद्धा रिपरिप पावसाचे ढग, संततधार वृष्टी असे ढग तयार झालेले आहेत. आता सध्याची परिस्थिती आहे, पावसाचा जोर वाढेल असं दिसून येत आहे. पुढे पुढे हा जोर पुढे अकलूज, बीड या परिसरात वाढणार आहे जास्ती करून. तर चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर अकलूज, सोलापूर, लातूर, इकडे तेलंगणा परिसर, नांदेड, पुसाड, लोणार, अहमदनगर, बीड, मालेगाव, जळगाव हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, विदर्भ पूर्ण, गोंदिया परिसर ह्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि तिथून पश्चिमेकडे पाहायला गेलं तर सांगली सांगली सातारा, पुणे ह्या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग पट्टा, रत्नागिरी परिसर आणि को संपूर्ण कोकणपट्टी, दापोली, मुंबईचा परिसर ह्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, पालघर, मालेगाव, नंदुरबार ह्याही पट्ट्यात जो हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
आणि ह्या पावसाच्या प्रमाणात परत थोडीशी वाढ संभवते आणि तो भाग सर्वत्र म्हणजे असं विदर्भपट्टा संपूर्ण मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेस जास्ती करून पावसाचा जोर वाढणार आहे असं दिसतं. जोरदार ते मुसळधार पाऊस होणार असा असा अंदाज दिसत आहे. आणि चार दिवसात ह्या भागातून काही ठिकाणी अकोला, जळगाव ह्या भागात अतिवृष्टी संभवते किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ पट्ट्यामध्ये जोरदार ते मुसळधार अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसा दाखवत आहे मॉडेल हे. हा झाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातील किंवा बहात्तर तासामधील हवामान अंदाज. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा असेच नवीन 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 अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद.